सेवन स्टार मल्टिप्लेक्स सिनेमा सातारा येथे फसक्लास दाभाडे चित्रपटातील अभिनेत्री तृप्ती शेडगे हिची उपस्थिती. काल रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सेवन स्टार मल्टिप्लेक्स सिनेमा सातारा येथे फसक्लास दाभाडे चित्रपटातील अभिनेत्री साताऱ्यातील कलाकार तृप्ती शेडगे ही उपस्थित होती. प्रेक्षकांचा चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद होता. चित्रपटाचा एक शो हाऊसफुल झाल्यामुळे चित्रपटाचा दुसरा शो लावावा लागला. यावेळी उपस्थित प्रेक्षकांनी अभिनेत्री तृप्ती शेडगे हिच्याशी गप्पागोष्टी केल्या, संवाद साधला. चित्रपट कसा वाटला याबद्दल प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
जी भूमिका आहे यांनी जी साकारली ती अतिशय विनोदी त्याने अवतरली, ती मला खूप जास्त आवडली आणि असे कॅरेक्टर अजून एकदा मला बघायला आवडतं म्हणून मी thank you.
पिक्चरचे ना इंस्टावर रील बघल्या बघितल्यापासून असं वाटत होतं की कधी एकदा तो येतोय आणि बघतोय. चार दिवस झाला रोज एक नुसता रात्रीचा शो भेट भेटला नाही, म्हणून आज आम्ही आवर्जून आलो पिक्चर बघायला. इतकं सुंदर वाटलं आणि छान वाटलं. अगदी मस्त अशी घरगुती अं, सगळ्या लग्नाचं हे ते, म्हणजे असं वाटलं आपण घरातलाच कुठला तरी एखादा कार्यक्रम आहे, त्याच्यातच आपण अं, स्वतःही त्याच्यात असल्यासारखं वाटायला लागलं इतकं सुंदर वाटलं. आणि अं, तृप्तीसाठी तर काय अं, बोलायलाच नको. खूप सुंदर, अगदी हटके, खूप छान. आणि अं, आवर्जून अं, प्ला- हे करून पिक्चरसाठी आम्ही आलो.
असा पिक्चर आहे, सर्वांनी पाहण्यासारखा आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पाहण्यासारखा हा पिक्चर आहे. त्यामुळं सर्वांनी हा पिक्चर अवश्य बघावा. बस.
पिक्चर खूप छान होता आणि सगळ्यांची ॲक्टिंग खूपच छान होती. भावा बहिणीचं नातं वगैरे खूप छान दाखवलंय. मस्त.
फॅमिली कशी असावी आणि सगळी आनंदी असावी ते फार सुंदर.
आभार मानेन की खूप छान मूवी बघायला मिळाली खूप दिवसांनंतर. फॅमिलीबद्दल आणि खूपच छान त्यांनी सगळ्या गोष्टी सध्याच्या परिस्थितीतून ज्या जात आहेत फॅमिली, त्यावरती खूपच छान त्यांचं आहे आणि खूप छान सगळ्यांचं काम पण खूप छान आहे आणि वेगळ्या पद्धतीनं हा विषय पण खूप छान मांडला आहे. खूप मस्त.
अ, हेमंत ढोमेंचा पिक्चर खरं तर आम्ही वाट बघत असतो जिल्मानंतर. खूप दिवसांनी हा असा छान पिक्चर त्यांनी मांडला. एक वेगळं सादरीकरण केलेलं आहे आणि सर्व पिक्चरमधले कास्टिंग तर खूप सुंदर आहे. त्या कास्टिंगना बघण्यासाठी आम्ही असे उत्सुक असतो. सिद्धार्थ चांदेकर म्हणा किंवा अमेय वाघ म्हणा, त्यांची ॲक्टिंग तर खूपच छान आहे. त्यामध्ये आपल्या आमच्या सातारची एक अ, मंजू म्हणून कॅरेक्टर आहे, तिचं पण काम खूपच छान झालेलं आहे. आणि अ, एक वेगळ्या धाटणीचा पिक्चर इथं मांडलेला आहे. कौटुंबिक अ, काय वाद असतात किंवा त्यातून संवाद कसा साधायचा, त्यातून बाहेर कसं यायचं, हे खूपच छान त्यांनी सुंदररित्या मांडलेलं आहे. प्रत्येक नात्यांचं त्यांनी सादरीकरण छान केलेलं आहे. नेक्स्ट मूवीचा आम्हाला खरंच अ, म्हणजे वाट बघू आम्ही की पुढचा मूवी कसा असेल. Thank you, धन्यवाद.
सेवन स्टार मल्टिप्लेक्स सिनेमा सातारा येथे विविध चित्रपटातील कलाकार उपस्थित राहून प्रेक्षकांशी संवाद साधत असतात, गप्पा गोष्टी करत असतात. येथे काही दिवसांपूर्वीच चित्रपट फेस्टिवल साजरा करण्यात आला. येथे प्रेक्षकांना कलाकारांशी थेट संवाद साधता येत असल्यामुळे प्रेक्षकांनाही येथे येऊन चित्रपट पाहण्यास विशेष आनंद वाटतो, असं येथील व्यवस्थापकांनी सांगितले. तर पाहूया चित्रपटातील कलाकार तृप्ती शेडगे यांनी प्रेक्षकांशी साधलेला संवाद आणि व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
आणि आज एक सरप्राईज तुमच्यासाठी आहे की ज्या कॅरेक्टरनी तुम्हाला हसवलं असेलच, I am sure, Manju, right? So ती इथं आहे.
नमस्ते सातारकर. अ, खूप चांगलं वाटतं एवढा सगळा रिस्पॉन्स बघून. आणि कशी वाटते दाभाडे फॅमिली सगळ्यांना? आत्तापर्यंत तरी नक्कीच आवडली असणार, आता सेकंड हाफलाही तुम्हाला नक्की आवडेल. आणि खूप चांगलं वाटतं आपले सातारकर एवढे मराठी सिनेमाला एवढा रिस्पॉन्स देत आहेत. साताऱ्यातून एवढा चांगला रिस्पॉन्स मिळतोय आणि मी साताऱ्याची आहे, सो मला जास्त स्पेशल वाटतंय आज. Thank you so much. Anyways, Manju कशी वाटली तुम्हाला? म्हणजे जो काही
खरोखरच मज्जा तुमचं.
जो काही एलिमेंट मला मिळालेला आहे थोडं तुम तुमचं मनोरंजन करायचा, माईट बी ते होत आहे. आणि सेकंड हाफ अजून जास्त छान आहे, खूप गमती जमती आहेत त्याच्यामध्ये, नक्की बघा सगळ्यांनी. आता बघालच ऑफकोर्स. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया वाटतात या सिनेमाबद्दल आम्हाला इंस्टाग्राम, फेसबुक या सगळ्याद्वारे नक्की कळवा. नमस्कार सातारकर, मी तृप्ती शेडगे. आज आम्ही I R K सिनेमाजमध्ये आलेलो आहोत आणि आजचा शो हाऊसफुल आहे. त्यांना सेकंड स्क्रीनवरही खूप चांगला प्रतिसाद आहे. इतकं चांगलं वाटतं की आपल्या मातीतला सिनेमा, मराठी सिनेमा याला आपला सातारकर एवढे भरभरून प्रतिसाद देत आहेत किंवा अख्ख्या महाराष्ट्रभर खूप चांगला प्रतिसाद मिळतो या सिनेमासाठी. सो thank you सगळ्यांना. आणि मला आवाहन करावं वाटेल की फॅमिली बेस्ड सिनेमा आहे, भावंडांची गोष्ट आहे, जे आपण लहानपणापासून आपल्या भावंडांसोबत घडत गेलेलं आहे. आपल्या फॅमिलीत ज्या काही गोष्टी घडतात त्या तुम्हाला नक्की रिलेट होणार आहेत. हा सिनेमा बघितल्यानंतर अगदीच भावंडही भावंडांचीही आठवण येईल हे मला नक्कीच माहिती आहे. तर प्लीज हा सिनेमा सगळ्यांनी बघा. फर्स्ट क्लास दाभाडे महाराष्ट्रभर प्रदर्शित झालेला आहे. अजूनपर्यंत बघितला नसेल तर फॅमिलीला घेऊन हा सिनेमा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि सिनेमा आवडला तर आम्हाला प्रतिक्रिया कळवा इंस्टाग्राम, फेसबुक. Thank you.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.